आपली खदखद व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करते. कराळे मास्तर.
आता तीन सभा झोडपून आलो, पुन्हा मोहाडीला जायचं आहे. विकास भाऊचा आग्रह होता का आमची सभा एक झोडपून द्या. ओके. ज्या मायमाऊलीच्या उदरात या स्वराज्याचा सूर्य जन्मला अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारे बोधिसत्व भारतरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या महिला इथं बसून आहे त्या महिला शिक्षित करण्याचा विडा ज्या स्त्रीनं उचलला होता आणि आज तुम्हाला इथं बसाचा अधिकार ज्या संविधानातून तुम्हाला भेटला, त्याच्या अगोदर शिक्षणाचा अधिकार भेटला, अशा शिक्षणाचा अधिकार महिलांना मिळवून देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज आणि या महाराष्ट्रातील भारतातील तमाम महापुरुषांना मी वंदन करतो. विचार मंचावरील सर्व मान्यवर, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, सर्व इथं उपस्थित असलेले आजी माजी आमदार खासदार, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य आणि नागपूर शहरातले नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर आणि सर्व तमाम नागपूरचे नागरिक. सध्या विषय गंभीर आहे या देशासाठी. दाढीवाल्याले कटायले आहे लोक आणि दाढीवाल्याची गोष्ट तर आहेच आहे, पण काही लोक खूप फेकतात. एवढे फेकलं एवढं फेकलं का मी निवडणुकीत उभं राहिलं तर एकही बॅनर नाही लावीन म्हणे. अरे म्हणे ना, एकही बॅनर नाही लावीन म्हणे, मी लोकायले जेवण नाही चारीन म्हणे आणि प्रचारही नाही करीन म्हणे आणि वोट मागायला जाईन नाही म्हणे. आणि आज त्या डाट्या डाट्यात घुमून राहिले. बरोबर नाही का? अरे सध्या देशावर इतकी वाईट परिस्थिती आहे का ह्या दाढीवाल्यांना देशाची इकाचा ठेवला आहे, सारा जिंकून टाकला. एक दिवस तुमच्या किडण्या बी विकणार आहे साले. आणि हे सर्व बाजून चालते, तुम्हाला काही सांगायचं काम नाही. यायले हा करून फुलवर यायले किती वर्ष लागले आणि हे आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवणार आहे साले. अरे माया देशाचा कास्तकार मरून राहिला, त्याच्या सोयाबीनले भाव नाही आहे. दोन हजार चारले दोन हजार चौदाले चार हजार रेट होता, आजही चार हजार रेट आहे. माया कास्तकार बापाचे भाव, ए भाऊ, माया कास्तकार बापाले सोयाबीनचे भाव दोन हजार एकवीसच्या डिसेंबर महिन्यात बारा हजारावर रेट गेला होता. तेव्हापासून ऑगस्ट पर्यंत बारा हजार रुपये रेट होता सोयाबीनचा.
आणि ऐन ऑगस्ट महिन्यात ऐन ऑगस्ट महिन्यात कास्तकाराचं सोयाबीन सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात निघते रे बा. तर ह्या दाढीवाल्यानं अमेरिकेतून सोयाबीनची ढेप बोलावली. ज्या सोयाबीनच्या वड्या तुम्ही खाता ना त्याले म्हणते सोयाबीनची डिवोशी. एवढी बोलावली एवढी बोलावली अकातल्यासारखी का सोयाबीनचे भाव एका महिन्यात बारा हजाराहून चार हजारावर आले. आता चार हजारावर आल्यावर माया गावात नितीन गडकरी येते. माया गावात, माया गाव मांडवा, माया गावात काहून आले तुम्हाला सांगतो. नितीन गडकरीचा साखर कारखाना आहे तिथं, जामणीने घेतलेला आहे. आणि त्या साखर ए कॅबिनेट मंत्री येऊन राहिला छटाकभर गावात. आणि काय ए येऊन काय राहिले माहिती आहे का? मोती नाल्याचं उद्घाटन करायला. कॅबिनेट मंत्री मोती नाल्याचं उद्घाटन करायला. आणि आले, आल्यावर सांगायचं काय होतं माहित आहे का? शेतकऱ्याला सांगायचं होतं ऊस लावा, हे कापूस सोयाबीन सोडून द्या. आणि का त्या ऊसाचे पैसे देणं नाही होऊन राहिले. माया गावातल्या लोकांना आणतो, तुम्हाला पुरावे पाहिजे असेल तर. बरं, त्याच्यात तर सोडा सोडा. आता हे जेवढे तुम्हाला दिसते ना हे सगळे ढोंग आहे. आता माया गावात नितीन गडकरीचं भाषण, मी उभाच तिथं, हा. काही बीजेपीचे पिलंटू बसले होते असे. आता आता माया गावात स्टेजवरून नितीन गडकरी म्हणते पेट्रोल पेट्रोल सदुसष्ट रुपयावरून एकशे दहाच्या घरात गेलं म्हणते. मी उभाच बरं ऐकूनच राहिलो. आणि सोयाबीनचे रेट बारा हजाराहून चार हजारावर आले. युट्यूबवर व्हिडिओ आहे मांडव्याचा, पाहून घे जा, खोटं बोलत असेल ऑन रेकॉर्ड बोलून राहिलो, कोणाच्या बापाला नाही भेट झाट. हा कास्तकाराचा पोट्टा आहे, जयते ज्याची जयते तो बोलते. आणि मग मी ऐकलं भाषण गिषण होऊ दिलं त्याचं. जसं भाषण झालं आता त्या नितीन गडकरीचे कानं फुटले असेल त्या पिलांटून, हेच पोट्टोय यानंच पदवीधरची आपली शीट पाडली, जी जोशी शीट पाडली ना, हेच होतं उभं, याच्याचमुळे शीट पडली, याला बरोबर पाहिजे हे कारभार करण. तर आता तुम्हाला सांगतो, मी मी तिथंच उभं. आता माया घरात सोयाबीन होतं साठ क्विंटल भरून. आता तो जवा म्हणून राहिला का दहा हजाराचं सोयाबीन चार हजारावर आलं, मी चूप राहीन का? ते माया गावात कॅमेरे चालू. म्या अजी आता मी का नितीन गडकरीला शिवा देणार होतो का? अरे शिकला सवरला माणूस आहे, मी नितीन गडकरीला म्हणणार होतो. मी हात वरती केला, साहेब बस एवढंच म्हणलं, साहेब हा एक प्रश्न आहे, बारा लाख टन सोयाबीनची ढेप असा एवढा शब्द म्हणला तर नितीन गडकरीच्या तोंडातून भक्कन निघालं, मी का पब्लिक प्रॉपर्टी आहे का?
अना चाळीसच कॅमेरे चालू होते आणि रेकॉर्ड झालं. मी का पब्लिक प्रॉपर्टी आहे का? मग मी क्लासवर गेलो आणि मायापाशी तो व्हिडिओ आला, मी का पब्लिक प्रॉपर्टी आहे का? साला मी या महाराष्ट्रातल्या पोट्याले Indian Penal Code I P C शिकवतो, मी भारतातल्या पोट्याले भारताचं संविधान शिकवतो आणि हे चोट्टे मला शिकवून राहिले. तो व्हिडिओ जेव्हा आला तर तो व्हिडिओ आल्यावर मी वरतं हेडलाईन दिलं त्याले, under I P C section twenty one, under I C I P C section twenty one every elected member in India is a public property. या भारतात निवडून येणारा प्रत्येक माणूस हा पब्लिक प्रॉपर्टी असतो. त्याला कुठंही प्रश्न विचारता येते, कुठेही विचारता येते. आणि नितीन गडकरी गेल्याच्या नंतर माझ्या गावातले शंभर बीजेपीचे अंधभक्त पोट्टे मायासोबत भांडले, मायासोबत भांडले. मले का म्हणते माहित आहे का, हे जागा होय का प्रश्न विचाराची? हे आले कायले, तुला प्रश्न काय विचारला? अबे का साल्या म्हणलं नितीन गडकरी पांचेल्यावर भेटते का बे म्हणलं मले, जिथं भेटला तिथं विचारला. आणि इंडियन पिनल कोडचं सेक्शन ट्वेंटी वन म्हणते का निवडून येणाऱ्या माणसाला कुठेही प्रश्न विचारता येते. यायले बी विचारू शकता तुम्ही, इथं कोणी असेल तर सुस्ती नाही करायची. हा, कोणी निवडून यावं प्रश्न विचारायचे, मी जरी आलो तरी मला विचारायचे. हा हा तर आणि मग त्याच्यानंतर ते पोट्ट आबे साल्या म्हणलं माझ्या घरी साठ क्विंटल सोयाबीन आहे, एका क्विंटल मागं माझ्या आठ हजाराचं नुकसान झालं, आठ सकम अठ्ठेचाळीस चार लाख ऐंशी हजाराचं नुकसान झालं. माई जैली म्हणून बोंबललं साल्या म्हणलं त्या घरात किती सोयाबीन आहे, तर ते म्हणते एकशे साठ क्विंटल सोयाबीन आहे. अबे साल्या अठरा लाखाचं नुकसान झालं, तू तू खाल्ला का बे म्हणलं. म्हणजे एवढे लोक भक्त कसे असू शकते रे? हा, ह्या नागपूरचे सुदे रोड, सुदे डांबराचे चांगले रस्ते होते, एक एक पापुद्रा माराचं काम होतं, त्याले उखरलं, त्याले बोकललं आणि त्याच्यावर सिमेंट पडणावलं. काही गल्लुऱ्या भेटत असेल ना बॅग माग. हा, आणि एवढे रस्ते सिमेंटचे बांधले का पाऊस आला तर लोकांच्या नड्ड्यात पाणी. मग द्या ना सिमेंट, द्या ना मोत. नितीन गडकरी म्हणते मला रस्ते बांधायला पैसे, ठीक आहे पैसे नाही लागत, कायचे घंट्याचे पैसे लागणार आहे, कायचे पैसे लागणार आहे जी? प्रायव्हेट उद्योगपत्याले रस्ते बांधायला दिले, असे प्रायव्हेट उद्योगपत्याले रस्ते बांधायला दिले, रस्ते बांधले ना का आकारला त्याच्यावर टोल अमाड वखरणं चालू आहे. म्या गाडी घेतली तीस लाखाची इनोवा, गाडी तीस लाखाची, गाडीची ओरिजिनल प्राइस कंपनीची एकोणीस लाखाची, साल्यानं अकरा लाख टॅक्स घेतला. अबे साल्यो, मग तुम्ही पंधरा वर्षाचा टॅक्स घेत आहे हा रोडवर तुम्ही, ठीक आहे भाऊ माल कुठचा आहे का?
काय बरं याला देशी द्या एक बसा खाली. हा एक ऊस द्या तिले. हा तर तर का चालू होतं जी? हा हा तर त्या टो त्या गाडीवर टोल, त्या रोडवर टोल कायचे पैसे लागणार आहे? मला सांगा, पैसे बांधायला लागत नाही म्हणते, पैसे लागणार कायचे? आमच्याकडूनच तर वखरून राहिले तुम्ही. हा बरं, अटल बिहारी वाजपेयीनं दोन हजार साली पंतप्रधान ग्राम सडक योजना चालू केली होती. ह्या योजना पेट्रोलवर जो टॅक्स आहे तो तर आहेच आहे, तो आहेच, ठीक आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त एक सेस म्हणून टॅक्स लावला होता, त्याला अधिभार म्हणते, जास्तीचा टॅक्स. म्हणजे पेट्रोल भरणारे लोक ते श्रीमंत आहे असं समजते, पेट्रोल डिझेल भरणारे. आणि दोन रुपये टॅक्स आहे. बावीस वर्ष झाले टॅक्स अजून बी चालू आहे. त्याच्यातून करोडो रुपये सरकारला टॅक्स येते, तो वेगळा. अरे जिथं तिथं लुटणं चालू आहे तुम्हाला. बरं ते तर सोडा, आपण मध्यमवर्गीय लोक आहे, लोक आहे का नाही? तुमच्या अकाउंट तुम्ही उद्योगपती आहे का? मुख्य आणे आहे का तुम्ही? गाडीवाल्याचे जवाई लागता का तुम्ही? तो जवाई आहे, तो जवाई आहे. कोरोना देशाचा जीडीपी मायनस चोवीस टक्के आणि मुख्य आण्या सन घ्या ना शकून. अबे पेट्रोल ह्या अच्छे दिन म्हणे ना, अच्छे दिन कुठं गेला नारा? बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार मोदी सरकार. बोमल ना म्हणा आता नाही बघ, वर्धेत नाही भेटत, खाली वय वाटते. कुठं गेला जी नारा? ते एक बाई होती संसदेत, ओटे घुसून भांडते. माझ्या गावची नयवाली नयवाली तरी नयावर पाणी नाही भेटलं तर वरी भांडते. ते ते ठीक आहे, सास भी कभी बहू थी. अरे अरे का भांडते रे संसदेत? आता घाल ना म्हणा तिले कोबी, वांगे, कांदे, दे ना म्हणा सिलेंडर. कुठं गेला आता? अजी या बाया बसल्या, यायले विचारा, चारशे तीसचं सिलेंडर अकराशे तीस नेलं. सिलेंडर आला का माय बायको डेंग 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 लावते माय मागे. तिले म्हणलं डोकं नको खात जाऊ माया. म्हणलं सिलेंडरवाला आला आला, हे मलेच अधिकार नाही दिला बोलाचा या देशाच्या संविधानानं, तुम्हाला बी दिला आहे. हा त्या मोबाईलवर एक ट्विटर हँडलवर अकाउंट काढा. माझ्या बायकोला सांगितलं ट्विटरवर अकाउंट काढ, सिलेंडरवाला आला का एक सेल्फी घे म्हणलं त्याच्यासोबत. आणि डायरेक्ट चिल्लर माणसाले टॅग नाही करायची म्हणलं, डायरेक्ट मोदीला टॅग करायची. वर तर लिहायचं म्हणलं हॅशटॅग अच्छे दिन, हॅशटॅग उज्ज्वला आणि हॅशटॅग घेणं शकून.
अजी सदुसष्टचं पेट्रोल एकशे सोळावर नेलं आणि इलेक्शन आहे म्हणून नऊ रुपये कमी केले या चोट्यानं. त्याच्यानंतर डिझेल बावन्न रुपये डिझेल होतं, त्र्याण्णव रुपयावर नेऊन ठेवलं. अरे चौदाले दोन हजार चौदाले नागरटीचे रेट, मग नागर सांगाल आता चना निघाला का नागर वावर, तर सातशे रुपये रेट होता, चौदाशे झाला. त्या ट्रॅक्टरवाल्याने विचारा काऊन झाला, तर तो सांगते का डिझेलचे भाव वाढले. माझ्या बापानं वाढवले का? हा, त्या पेट्रोल पंपावर फोटो होता, कालच आलाय ना, आता लाज येते तर. नाही तर त्या पेट्रोल पंपवाले म्हणतो मी आता गेलो का बापूचा फोटो कुठं आहे, आरती गिरती ओय तो याची एखादा नारळ फोडतो. कोणाच्या बापाला नाही भेट आपण. हे धमक्या गिमक्या देते मला काही छटाकभर पोटके, हे काय शिवा देते ते. माया पे मायापाशी एवढी डिक्शनरी आहे शिवाची. का अबे त्याच्या डिक्शनरीत नाही, एवढ्या डिक्शनरीत आपल्या शिवा आहे. मी जर द्यायला लागलो ना पुरणार नाही. गावरानी माल आहे भाऊ, पापरेल पापरेल आहे, बॉयलर बॉयलर आहे. गावरानीची मजा पापरेलमध्ये बॉयलरमध्ये नाही आहे. मोहाची मजा मोहातच आहे. म्हणून हे लक्षात ठेवा का आपल्या अग्निवीर नावाची योजना आणली आहे दाढीवाल्यानं. हा, अरे या देशाच्या सुरक्षतेसाठी पैसे नाही म्हणते या. म्हणजे तुम्ही विचार करा, सतरा वर्षाच्या बॉन्डवर पोरग लागे, शेतकऱ्याचं, कष्टकऱ्याचं, कामगाराचं, रिक्षावाल्याचं, बंडीवाल्याचं पोरग इंडियन आर्मीमध्ये भरती होय, दिवस रात्र ग्राउंडवर एक करे, लायब्ररीत अभ्यास करेन, पोरं लागे. ह्या देशाच्या संरक्षणासाठी पैसे नाही म्हणते. आता तुम्ही मला सांगा, एकोणीसाव्या वर्षी पोट्ट लागल ना, तेविसाव्या वर्षी चार वर्षात रिटायर्ड होईल, म्हणजे पोट्ट लग्नाच्या वयात रिटायर्ड होणार आहे. सांगा किती डोकं हुशार आहे याचं. याचं डोकं पहा किती हुशार आहे. काय पोट्ट लग्नाच्या वयात रिटायर्ड करणार आहे, आणि रिटायर्ड झाल्यावर पोट्टा पोट्ट्याचा बाप चाल म्हणून पोरगी पाहायला नेतो तुले, आणि गेला पोरगी पाहायला घेऊन, का सांगत पोरीच्या बापाले, हा he is my son आणि he is a retired ex service man. अरे पोरीचा बाप त्याच्या ढुंगणावर लात मारन. अरे त्याले पोरगी दिन का रिटायर्ड माणसाले? अरे दिन का? आणि तो चार वर्षात वेपनचं ट्रेनिंग घेऊन येणार आहे, आणि वेपनचं ट्रेनिंग आणलेला बेरोजगार होईल या भारतात, तो देशाले घातक आहे. हे लक्षात घ्या तुम्ही. आणि याले अच्छे दिन म्हणते, याले अच्छे. अरे डीएपीची बॅग पाचशे अडतीस रुपयाची होती चौदाले, साडे तेराशे केली साल्यानं. युरियाची बॅग दीडशे रुपये होती, साडेतीनशे केली. नाही पाहिजे ना आम्हाला असे अच्छे दिन, बुरे दिन वापस द्या आम्हाला. हा, मनमोहन सिंगले का म्हणे माहित आहे का या मनमोहन सिंगले मुका आहे म्हणे, मुका. अबे तू तर फोकणारे आहे.
हा यासारखा ते एवढा ताणत नाही. त्या अमेरिकेत जाऊन सांगते आठ दिवसात एक युनिव्हर्सिटी पैदा करून राहिलो म्हणते मी भारतात. एका वर्षात बावन्न हप्ते येते, बावन्न हप्ते. दहा वर्षात पाचशे वीस हप्ते झाले. विचारा त्याला पाचशे वीस युनिव्हर्सिट्या कुठं सुरू केल्या म्हणा. अरे एवढ्या एवढ्या ताणाचं ह्या बांगलादेशात गेला का म्हणते, बांगलादेशात बांगलादेशाच्या स्वातंत्र्य चळवळीत मी होतो म्हणते. अबे तुझा जन्म कवाचा, तू होता केवढूसा. अबे कमीत कमी हे अनपढ पंतप्रधान असले का असंच होईल. तो स्वतः म्हणते मैं फकीर हूं झोला लिके, आम्हालाही कर फकीर. हा म्हणते काँग्रेसनं का केलं? अबे जे इकून राहिलं ना ते काँग्रेसनं केलं. आणि ज्या इस्रोत ज्या इस्रोत तू जातो ना, ज्या इस्रोत तू जातो मंगळयान चंद्रयान उडवाच्या वेळेस तर सायंटिस्ट राहिले बोलाचे, हे झेंडा दाखवतो. हा ह्या मेन सायंटिस्टची बरं जिथं गेला तिथं बुवारी. क्रिकेट मॅच पाहायला गेलं फायनल हारलं. चंद्रावर या चंद्रावर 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 यान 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 पाठवलं, तिथं गेलं बुवार, हे गेलं नाही बरोबर. हा तुम्ही लक्षात घ्या मी का म्हणून राहिलो. ठीक आहे, मी बी लोकसभेचा कॅन्डिडेट होतो. मी जर तिथून जयंत पाटलानं मला जबरदस्तीनं आतमध्ये नेलं नसतं आणि पवार साहेबांना गळ्यात दुपट्टा टाकला नसता तर फॉर्म भरला असता आणि फॉर्म भरून या काँग्रेसची सीट पाडली असती. हा एक लाख टक्के राष्ट्रवादी सीट पडत होती माझ्या मतदारसंघातली. तीन साडेतीन लाख तर मतदान घेत होतो मी. हे यायला माहीत आहे, यायला विचारा चांगल्या प्रकारे. हे जिंकलेच माया मतानं. हा मायाच मतदान जिंकले, माया याच्यावरचे दोन नंबरचे मतदान त्याला भेटले म्हणून जिंकले ते. तर तेवढं घेतलं असतं, पण मला माहीत होतं का या देशात या देशाचं संविधान वाचलं पाहिजे. या देशाच्या बेरोजगारी ही अजी भारत पेट्रोलियम अठरा हजार अठरा हजार करोड कॉर्पोरेशन टॅक्स देते जी वर्षाचा. हे इकाले काढली होती ना. हा एल I सीचे शेअर काढले, I D B I खड्ड्यात दिली सत्तावन्न हजार करोड रुपयानं. आणि ते तर सोडा, अठ्ठावीस हजार करोड रुपये रिझर्व्ह बँकेचे वापरायला घेतले पहिल्यांदा, मग शहात्तर हजार करोड घेतले, मग एक लाख अठ्ठावीस हजार करोड घेतले. आणि एक दिवस संसदेत रडलं बयास ढोंग, आणि त्या दिवशी अठ्ठ्याण्णव हजार पाचशे करोड रुपयावर डल्ला मारला. उद्या जर बँका डुबल्या, उद्या कोरोनासारखी परिस्थिती आली, बंद डुबन. ठीक आहे, टाइम झाला आहे, आपल्यापाशी पाच मिनिट राहिले आहे फक्त. ठीक आहे, तर दोनच मिनिटात संपवतो, ए दोनच मिनिटात संपवतो, ठीक आहे. ए लक्ष द्या, मी काय म्हणतो लक्ष द्या. कोणीही पंतप्रधानानं आणि राष्ट्राध्यक्षानं एवढं अहंकारात राहू नये. हिटलरची एक गोष्ट सांगतो आणि संपवतो. हिटलर होता, त्याला वाटत होतं जगावर राज्य करीन, लोकांना गॅस चेंबरमध्ये टाकू टाकू मारलं त्यानं. आणि ह्या एवढा अहंकारी आहे का पोटवर मोदी मोदी लिहिते, पेन दोन लाखाचा आहे आणि म्हणते मैं फकीर हूं. आणि मग आता तुम्हाला सांगतो, दुसरं महायुद्ध संपत आलं होतं, त्याचा सोबती होता मुसोलिनी, तो कुठचा इटलीचा. युद्ध संपत आलं होतं, बंदे जवान पोट्टे मरून गेले होते, युरोप बेचिराग झालं होतं. अडीच लाख लोक रोमच्या चौकात जमा झाले त्याच्या घरासमोर. हा दरवाजा बंद होता, अडीच लाख लोकांनी दरवाजा तोडला आणि घरात घुसले आणि असा मारला जी मुसोलिनीले, ज्या कोणत्यावर पडन त्या कोणत्यावर पलटू पलटू मारला, कपडे काढून मारला, नागोया करून मारला, त्याच्या बायकोलाही मारलं नागोया करून. बरं लोक एवढ्या मेल्यावर बी मारलं, लोक इथं थांबले नाही, त्याचे पाय बांधले आणि साठ फूट वर तर टांगलं. हे टीव्हीवर चालू होतं, हे हिटलर पाहून राहिला होता जर्मनीतून. आणि हे जेव्हा हिटलर पाहून राहिला होता ना, त्याला वाटलं याच्यापेक्षा बेकार मारल लोक आपल्याला. तारीख होती, मुसोलिनीले मारलं त्या दिवशी, अठ्ठा तारीख पाहून घेता गुगलवर, सगळे ऑन रेकॉर्ड सांगून राहिलो, अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस. आणि एकोणतीस तारीख गेली, तीस तारखेला हिटलरनं आत्महत्या केली. तीस तारखेला तीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीसला हिटलरनं आत्महत्या केली. मी एवढंच म्हणेन का माया देशात अशी वेळ येऊ नये. बस, आम्ही जाऊपर्यंत अवकातीत आहे तोपर्यंत अवकातीत आहे. हम मोहब्बत की दुकान लगाने वाले लोग हैं. सगळ्याच विकत घेऊन टाकलं ना जी. लश्कर भी तुम्हारा है, सरदार भी तुम्हारा है, तुम झूठ को सच लिख दो, अखबार भी तुम्हारा है. म्हणून एवढं लक्षात ठेवा, माझ्या देशातले लोक चांगले आहे, व्यवस्थित असणाऱ्या लोकांना अवकातीत राहावं. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे पुन्हा एकदा या राष्ट्राला, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे पुन्हा एकदा या राष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे. आणि हे शिवबा तलवार घेऊन नाही पाहिजे ना, आता आपल्याला स्वातंत्र्य भेटलाय, त्याच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीचा पेन पाहिजे आणि त्या पेनाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची धार पाहिजे. असे पोरं आपल्याला पाहिजे. म्हणून हे तुम्ही समजून घ्या का देशावर का वेळ आहे, हे कोण्या परिस्थितीत आपल्याला जगून राहिले, कसे मारून राहिले. अरे इथं प्रत्येक माणूस आहे की प्रत्येकाच्या घरी निळ्या रंगाचा ड्राम आहे. अरे ड्राम आहे आणि त्या ड्रामात पाणी नाही भरून, एच एम टी तांदूळ आहे, तुरीची डाळ भरून आहे. आहे का? आहे का?
हा, तुरीची दाय निघाली का बायको सांगते नवऱ्याले, मार्केटात जा, दोन कट्टे आणा तुरीच्या दाईचे, दोन एच एम टीचे कट्टे आणा. माया कास्तकार बाप तूर इकून इकाले घेऊन जाते मार्केटमध्ये, ठीक आहे. तर तूर इकाले घेऊन जाते तर माय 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 सांगते आणि दोन कट्टे आणजा मार्केटातून, माय माय निसपूस करून भरून ठेवते. ह्या तीस किलोचे कट्टे कोण घेते? तर आपण घेतो, सर्वसामान्य लोक. ह्या बापून त्यालाही सोडलं नाही, तीस किलोच्या कट्ट्यावर ह्या बापून पाच टक्के जीएसटी लावली. घ्या शेकून. तुम्हाला जर शेकून घ्यायची असन तर त्या दाढीवाल्याला मतदान करजा, आणि जर शेकून घ्यायची नसन तर एक इंडिया अलायन्सचा सदस्य वाढवा आणि विकास भाऊ ठाकरेले मतदान करा. पंजा या चिन्हासमोरचं बटन दाबून. देशाची परिस्थिती समजून घ्या तुम्ही, हे सगळे सत्य आहे. यायनं कोण्या कोर्टाचा, आणि मी एवढं डेअरिंग काऊन बोलतो, माझ्या मागं हे मला चिल्लर समजते. चाळीस हायकोर्टाचे वकील आहे माझ्या मागं. हा, कराय मास्तरले चिल्लर नाही समजायचं. माये व्हिडिओ न्यायाधीश पाहतात, त्याचं नाव नाही सांगता येत इथं फक्त, ठीक आहे. म्हणून चालू दे, झालं ना, टाइम संपला ना. अरे टाइम संपला. आपण कायद्यात राहणारे माणसं आहे, त्याच्यासारखे नाही, ठीक आहे. हा, तर काय सांगून राहिलो तर, हा, तर त्याच्यावर पाच टक्के जीएसटी लावला, एज्युकेशनवर अठरा टक्के जीएसटी लावला. उद्या रामाची जयंती आहे, सर्व तमाम हिंदू बांधवांना रामनवमीच्या शुभेच्छा देतो. राम इकत नाही घेतलाय त्यानं. आणि आपल्याला हे चेक करते का तुम्ही बयाड आहे का, तुम्हाला बयाड करते, बयाड आहे का चेक करते म्हणलं. हे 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 नागपूरचे लोक हे इथंच आहे, हे चेक करते का? हे पहा, S O B C S C S T बयाड आहे का चेक करा. यायले कोरोना आला, यायले म्हणे दिवे बंद करा लाईट लावा. ह्या बयाड मुंग्यानं लावले. अगे माई माय रोज तुळशीच्या पुढे एक दिवा लावा लागते, लावते, तिले सांगा नाही लागत, सांगा नाही लागत म्हणलं माया मायले रोज लावते एक तुळशीच्या पुढे दिवा. माया गावात माया एकट्याचं घर होतं, म्या दिवे नाही लावले. हे मला माहित होतं नाही अनपड गवार आहे, दिवे लावल्यानं कोरोना जाणार नाही. बरं महिन्याभरानं पुन्हा चेक केलं त्यानं, हे खरंच बयाड आहे का, एकदा क्रॉस व्हेरीफाय करून पाहू. तर त्यानं टाटा वाजवायला लावले आणि तुम्ही वाजवले, कोपरं फोडले कणिक भिजवायचे. तर हा, तर हे लक्षात ठेवा. तर आता आवाज नाही जात, आवाज देतो, तीन आवाज देतो आणि संपवतो.
कार्यकर्ताओं के सम्मान में
विकास भाऊचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करा.